जर तुम्हाला पैशाची गंमत बघायची असेल तर पहा ये रे ये रे पैसा थ्री. हाय दोस्त, I am your host Amit आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Timeless Films. ये रे ये रे पैसा या फ्रँचायझीने Marathi चित्रपटसृष्टीत आणि कॉमेडी मनोरंजनाचा एक वेगळा ट्रेंड सेट केला आहे.
सगळी स्वप्न पूर्ण होतील जर जवळ असेल पैसा.
आता दिग्दर्शक Sanjay Jadhav पुन्हा एकदा प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी ये रे ये रे पैसा थ्री घेऊन येत आहेत. Karan Johar च्या Dharma Productions ची प्रस्तुती असलेला हा चित्रपट अठरा जुलै अर्थात आजच्या दिवशी प्रदर्शित झाला आहे. चला मग जाणून घेऊया या पैशाचा तिसरा हप्ता नेमका होता कसा. चित्रपटाची कथा पुन्हा एकदा आपल्या आवडत्या पात्रांभोवती फिरते, जसं की आदित्य अर्थात Umesh Kamat, बबली, सनी हे तिघेही पुन्हा एकदा झटपट श्रीमंत होण्याच्या नादात एका मोठ्या संकटात सापडतात. यावेळी रक्कम आहे
पाच करोड, पाच करोड, पाच पाच करोड. बस.
या पैशांच्या मागे लागतात आणि त्यांची गाठ पडते अण्णा अर्थात Sanjay Narvekar यांच्याशी आणि त्यांच्या गँगशी. या धावपळीत होणारी फसवणूक, गोंधळ यातून निर्माण होणारा विनोद हे या चित्रपटाचं मुख्य आकर्षण आहे. कथा नवीन नसली तरी ज्या पद्धतीनं ती सादर केली आहे प्रेक्षकांना नक्कीच खुर्चीला खिळवून ठेवते. या चित्रपटाचा सर्वात मोठा प्लस पॉईंट म्हणजे कलाकारांची फौज आणि त्यांची दमदार कामगिरी. Umesh Kamat, Tejaswini Pandit, Siddharth Jadhav या तिघांची केमिस्ट्री पुन्हा एकदा पडद्यावर धमाल करते.
बरोबर आहे ना? माझ्या नावावर अजून शंभर करोडचा सिनेमा नाही लागलाय ना?
त्यांचे विनोदाचे टायमिंग आणि त्यांनी एकमेकांना दिलेली साथ अप्रतिम आहे. Sanjay Narvekar अण्णांच्या भूमिकेत आहेत. Sanjay Narvekar यांनी पुन्हा एकदा जीव ओतला आहे या भूमिकेसाठी.
बोल, कुठची फोडू? उजवीकडची का डावीकडची?
सहाय्यक कलाकारामध्ये आहेत विशाखा सुभेदार, अनंत इंगळे, वनिता खरात आणि नागेश भोसले यांच्यासारखे कसलेल्या कलाकारांनी आपापल्या भूमिका पूर्ण न्याय दिला आहे, ज्यामुळे चित्रपटाला एक वेगळीच उंची मिळते. Sanjay Jadhav यांचं दिग्दर्शन नेहमीप्रमाणे चकचकीत आणि वेगवान आहे. त्यांनी प्रत्येक सीन मनोरंजक बनवला आहे. चित्रपटाचे संगीत अर्थात अमित राज आणि पंकज पडघन यांनी दिलं आहे, जे उत्तम आहे. विशेषतः टायटल सॉन्ग आधीच लोकप्रिय झालं होतं. अरविंद जगताप यांचे संवाद हे चित्रपटाची आत्मा आहेत.
बुचकम.
Goosebumps.
हा तेच.
ते नर्म, विनोदी आणि आजच्या तरुणाईला भावणारे आहेत. धर्मा प्रोडक्शनमुळे चित्रपटाची निर्मिती व्हॅल्यू खूपच भव्य झाली आहे. याच्यामध्ये काय आवडण्यासारखं आहे ते आहे कलाकारांचा दमदार अभिनय, त्यांची केमिस्ट्री, विनोदाचा नॉनस्टॉप धमाका, अरविंद जगताप यांचे खुमासदार संवाद, भव्य निर्मिती आणि उत्तम संगीत.
Ye Re Ye Re Paisa 3 हा एक परिपूर्ण पैसा वसूल मनोरंजक चित्रपट आहे. जर तुम्हाला डोक्यात जास्त त्रास न देता निखळ मनोरंजन आणि कॉमेडीचा आनंद घ्यायचा असेल तर हा चित्रपट तुमच्यासाठीच आहे. विकेंडला कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत पाहण्यासाठी हा सिनेमा उत्तम आहे.
गोट्या दे नाही तर बिस्किट दे.
चला मग मी जातो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये येतो. तोपर्यंत लाईक करा किंवा डिसलाईक करा, बास इग्नोर करू नका, कारण जज्बा है जीने में जब तक सिनेमा है सीने में. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला
सबस्क्राइब करें, बेल आइकन जरूर दबाइएगा.